मंडळी नमस्ते. आपण पाहत आहात Nirzara creation YouTube channel. आज आपण अत्यंत दुर्मिळ असा व्हिडिओ पाहणार आहोत, ग्रामीण भागातील हळदी समारंभाचा, जो अत्यंत दुर्मिळ होत चाललेला आहे, संपत चाललेला आहे. आजकाल आपण सर्व लग्न ही शहरात आणि हॉलमध्ये होताना पाहतो, पण हे ग्रामीण भागातील लग्न आणि त्यातला हळदी समारंभ नक्की ऐका. अहो त्या जंबूजी माळ्यानं, अहो त्या जंबूजी माळ्यानं, त्यानं विहीर खंदिली, त्यानं विहीर खंदिली. अहो त्या जंबूजी माळ्यानं, त्यानं जमीन नांगरली. अहो त्या जंबूजी माळ्यानं, त्यानं हळदाई लाविली. अहो त्या जंबूजी माळ्यानं, त्यानं हळदाई लाविली. हळदाई आली एक पाना, हळदाई आली दोन पाना, हळदाई आली तीन पाना, हळदाई आली चार पाना, हळदाई आली पाच पाना. अहो त्या जंबूजी माळ्यानं, त्यानं हळदाई खंदिली. अहो त्या जंबूजी माळ्यानं, त्यानं हळदाई वाळविली. अहो त्या जंबूजी माळ्यानं, त्यानं हळदाई शिजविली. अहो त्या जंबूजी माळ्यानं, त्यानं हळदाई सुकिवली. अहो त्या जंबूजी माळ्यानं, हळदाई सुकिवली. अहो त्या जंबूजी माळ्यानं, गोन्याजीला दिल्या. अहो त्या जंबूजी माळ्यानं, त्यानं गोन्याजीला दिल्या. हळदाई नेली पेटला, हळदाई नेली पंढरपूर पेटला, तिथं हळदाई मोलला पावना. हळदाई नेली तुळजापूर पेटला, तिथं हळदाई मोलला पावना. हळदाई नेली बारशी पेटला, तिथं हळदाई मोलला पावली.
हळदाय मोलला पावली. नवरीच्या बापानं हळदाई खरीदली, हळदाय नवरीला लाविली, हळदाय नवरदेवाला लाविली. अवत्या जंबूजी माळ्यानं त्यानं हळदाई लाविली, अवत्या जंबूजी माळ्यानं त्यानं हळदाई लाविली. मंडळी, हे होतं हळदीचं ग्रामीण भागातील गीत. खरं तर हे खूप सुंदर गीत आहे. एकत्र सर्वांनी मिळून म्हटल्यावर खूप तालासुरात छान वाटतंय. मला हे गाणं खूप लहानपणी मी ऐकलेलं मला आवडलं आणि खरं म्हणजे या लग्न समारंभात आता हे गाणं कुणालाच आठवत नव्हतं आणि येत नव्हतं आणि ते मला मोडकं तोडकं आठवत होतं आणि ते गाणं मी या लग्न समारंभात गायलेलं आहे. आपल्याला आवडलं असेल. आपण नियमित पाहत आहात Nirzara creation YouTube channel. असंच पाहत चला, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.